मनापासून स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी मस्त अशी सर्वांना लहानापासून ते मोठ्यांना सर्वांना आवडणारी अशी ही मसाला भेंडी करणार आहे. तर बघू शकता इकडे मी ही भेंडी पावशेर भेंडी घेतलेली आहे आणि भेंडी अशी एकदम छान कवळी भेंडी आहे, एकदम कवळी घ्यायची आहे कारण त्याच्यामध्ये अशी बी नाही झाली पाहिजे. अशी भेंडी आपण ह्या मसाला भेंडी बनवायसाठी घेतलेली आहे. तर भेंडी स्वच्छ धुतलेली आहे आणि बघू शकता ही एक एक इंचाची अंतरावर ही भेंडी मी कापून घेतलेली आहे. तर ही भेंडी छान स्वच्छ कापून घेतलेली आहे मी धुवून वगैरे. तर भेंडीसाठी मसाला लागणार आहे. तर मसाल्यासाठी ही 2 टोमॅटो घेतलेले आहेत मी आणि भरपूर लसूण असा बारीक कापून घेतलेला आहे फोडणीसाठी आपल्या. आणि कांदा सुद्धा आपण मसाल्यासाठीच ही करणार आहे आणि ही बारीक कांदा कापलेला आहे ते आपण फोडणीला टाकणार आहे. चला तर मग आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. तर इकडे बघू शकता एक पॅन ठेवून घेतलेला आहे कारण आपल्याला भेंडी छान अशी तेलामध्ये आपल्याला भेंडी तळायची आहे. तर त्याच्यामध्ये आपण टाकलेला आहे एक वगराळ तेल टाकलेलं आहे. थोडंसं तेल गरम झालं की आपल्याला आपली भेंडी छान पहिला परतून घ्यायची आहे. आपण मसाला टाकण्याआधी भेंडी चांगली परतून घेणार आहे. तेल गरम झालेले आहे, आपण हिला थोडीशी तेलामध्ये हिला आपण परतून घेणार. इकडे भेंडी परतते तोपर्यंत आपण मसाला बनवून घेणार आहे, कारण आपल्याला टोमॅटोचा छान अशी ग्रेव्ही बनवायची आहे, टोमॅटो आणि कांद्याची. लसूण आपण हे फोडणीला टाकणार आहे. आता ह्याला आपण छान असं बारीक वाटून घेणार आहे. तर बघा बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला भेंडी छान मस्त फ्राय करून घ्यायची आहे तेलामध्ये. अशी भेंडी बनवली ना अजिबात भेंडी चिकट सुद्धा होत नाही आणि खायला तर एकदम छान लागते ग्रेव्हीची भेंडी. मुलांना तर खूप आवडेल. अशी भेंडी नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा. बघा अशी छान मस्त तिला आपण तेलामधून परतून घ्यायचंय तिला चांगली.
असं तेलामध्ये भेंडी परतली ना, जो तिचा चिकटपणा असतो भेंडीचा तो सगळा निघून जातो आणि छान अशी एकदम सुटसुटीत ही भेंडी होते. आता भेंडी आपली छान अशी मस्त आपण भाजून घेतलेली आहे. तर इकडे आता परत त्याच पॅन मध्ये मी एक वगैरे तेल टाकलेलं आहे. तर आपल्याला आता भेंडीला आपल्या फोडणी द्यायची आहे. तर मी एक चमचाभर जिरे टाकून मी ही घेणार आहे मोहरी आणि बारीक आपल्याला लसूण टाकायचं आहे आपल्याला. आणि लसणाची आपल्याला छान अशी खमंग फोडणी करायची आहे, कारण सगळा वास आपल्या मसाला भेंडीला लागणार आहे. त्यासाठी लसूण थोडा जास्त पण वापरायचा आहे आणि छान असा लाल होईपर्यंत आपल्याला ही लसूण तळून घ्यायचा आहे. लसूण चांगला लाल झालेला आहे. तर ही बारीक आपल्याला एक कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा लसूण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचंय खरपूस. तर इकडे बघू शकता कांदा आणि लसूण चांगलं लाल आपण तळून घेतलेला आहे. त्यात टाकायचे आहे आता आपल्याला बनवलेली ग्रेव्ही. टोमॅटोचा आपल्याला ह्याच्यात जास्त वापर करायचा आहे. छान अशी मस्त आंबट थोडीशी भेंडी होती, मसाला भेंडी. आता हे ग्रेव्हीला पण छान आपण चांगलं परतून घेणार आहे. त्या टोमॅटोच्या ग्रेव्हीला पण चांगलं आपल्याला तळून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही चांगली आपल्याला तळून घ्यायची आहे. तर इकडे बघू शकताय बघा आपला छान असा मसाला तेल सोडतोय, म्हणजे आपला मसाला हा चांगला ग्रेव्ही आपली भाजलेली आहे. त्यातच टाकून घेणार आहे आपण एक चमचा काश्मीरी लाल मिरची वापरायची आपल्याला. छान असा मस्त कलर येणार आहे आपल्या भेंडीला, त्यासाठी आपल्याला लाल मिरची वापरायची पावडर. थोडीशी हळद अर्धा चमचा, थोडासा गरम मसाला टाकणार आहे आपण. हे पण चांगलं आपल्याला परतून घ्यायचंय सगळं. सगळे मसाले वगैरे टाकलेले आपण चांगले तेलात परतलेले आहे. तर आता टाकायचं आहे आपल्याला एक 2 चमचे दही टाकायचं आहे, कारण आपल्या भेंडीचा आंबटपणा पण येतो आणि सगळा चिकटपणा आपल्या भेंडीचा कमी होतो. त्याला आपण चांगला असं परतून घेणार आहे.
आता ही दही आणि मसाले आपल्याला सगळे एकजीव करून घ्यायचं आहे. दही छान असं आपल्याला मसाल्यात सगळं मिक्स करायचंय. थोडंसं आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर करणार आहे थोडा, कारण ही ग्रेव्ही मसाला भेंडी आपली, त्यासाठी थोडासा आपण ग्रेव्हीची भेंडी आपल्याला बनवायची. आता ही ग्रेव्ही सगळी मिक्स करून झालेली आहे. आता यातच आपल्याला ही भेंडी टाकून घ्यायची आहे. आता ग्रेव्हीमध्ये सगळा मसाल्यामध्ये आपली भेंडी छान अशी मिक्स करून घ्यायची आपल्याला. आणखी थोडंसं पाणी आपण टाकणार आहे. एकदम छान अशी मस्त मसाला भेंडी होती आणि भेंडीपेक्षा ही ग्रेव्ही खायला एकदम छान लागते. नक्की बनवून बघा, सगळ्यांना लय आवडेल ही भेंडी. तर बघू शकता हे बघा, ही एवढी मी ग्रेव्ही बनवलेली आहे आपल्या मसाले ग्रेव्ही भेंडीसाठी. तर राहिलेलं आहे ते महत्वाचं मीठ राहिलेलं आहे, तर आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. आणि 1-2 मिनिटासाठी आपल्याला ही भेंडी थोडीशी शिजवून घेणार आहे, कारण आपण जे मसाले टाकलेले आहेत, मीठ टाकलेलं आहे, ते आपल्या ह्या भेंडीमध्ये शिरेल आणि भेंडी सुद्धा खायला छान लागेल. आपण रोजची एक एक ती एकच भेंडी, सुकी भेंडीच बनवतो, पातळ सुद्धा असं ग्रेव्हीची भेंडी नक्की बनवून बघा. चपाती सोबत, पराठ्यासोबत तुम्ही ही भातावर खाल्ली तरी सुद्धा ही भेंडी खायला एकदम छान लागणार आहे. नक्की तुम्ही बनवून बघा, नक्की मला कमेंट करा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा. आता 1-2 मिनिट आपण ही भेंडी शिजायला ठेवणार आहे, मग ही भेंडी आपल्याला खाण्यासाठी एकदम तयारच होणार आहे. हे बघा, बघू शकता एक 5 मिनिट आपण ही भेंडी शिजवलेली आहे. एकदम छान मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे भेंडीची आपली. मग तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली माझी मसाला ग्रेव्ही भेंडी, नक्की कमेंट करा आणि आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक साधा सिंपल आणि खायला मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.